नमस्कार मंडळी, मी संध्या. आज मला बनवायची होती तुरीच्या दाण्याची गोळ्याची भाजी. तर मग मी इथं सगळ्यात आधी लसण, खोबरं, कांदा, सांबार याची पेस्ट आधी काढून घेतली. ती काढल्याच्या नंतर त्याच भांड्यामध्ये तुरीचे दाणे 3 भाग अर्धवट असे काढून घेतले, 3 भाग बारीक होईपर्यंत. मग त्याच्यामध्ये मी ओवा, जिरं असं बेसन वगैरे टाकून घेतलं आणि थोडी कणिक टाकली आणि तिखट, मीठ, हळद, मसाले हे असं टाकून घेतलं सर्व त्याच्यामध्ये आणि मग छान ते भिजवून घेतलं. त्याला पाणी टाकायची काही आवश्यकता नव्हती, ते आधीच हे होतं पेस्ट, तर तो छान मिक्स करून घेतलं आणि मग त्याचे चापट चापट असे वड्यासारखे गोळे तयार करून घेतले. ते लालसर होतपर्यंत असे तेलामध्ये तळून घेतले सगळ्यात अगोदर. लालसर होईपर्यंत तळून घेतले. त्याच्यानंतर मग त्याच कढईमध्ये <clears throat> भाजी अशी बनवायला घेतली. सगळ्यात आधी मी तेजपत्ता, जिरं, मोहरी असं टाकून तडका दिला आणि मग त्याच्यामध्ये जे मी लसण, जिरं, खोबरं, कांद्याची पेस्ट वगैरे सांबार असं पेस्ट काढली होती, ते कच्चीच होती, भाजली नव्हती आधी, म्हणून ते तेलामध्ये मी अशी जास्त होऊ दिली, लालसर होतपर्यंत, त्याचं तेल सुटतपर्यंत होऊ दिली होती. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं धने पावडर आणि मसाला टाकून मी होऊ देते आणखी 5 मिनिट. मग ते 5 मिनिट झाल्याच्या नंतर मग तिखट मीठ टाकते. आता 5 मिनिट झाले होते म्हणून मग आता तिखट मीठ, हळद आणि मसाला, धने पावडर आधीच टाकल्यामुळं आता काही टाकला नाही. धने पावडर, तिखट मीठ आणि हळदच टाकून घेतलं होतं त्याच्यामध्ये. आणि ते छान तेल सुटेपर्यंत थोडंसं थोडा वेळ थांबली आणि मग जे लसूण जिऱ्याचं पाणी होतं ना, तेच त्याच्यामध्ये टाकून थोडा वेळ मसाला तो शिजू दिला. बघा कसं छान तेल सुटलं त्याला. 5-10 मिनिट होऊ दिला, मग ते तेल सुटलं त्याला. मग त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी, भाजीसाठी जेवढं पाहिजे होतं तेवढं पाणी मग मी टाकून घेतलं एक गडू. आणि मग त्याला छान उकळी येऊ दिलं, होऊ दिलं थोडा वेळ, तरी 15-20 मिनिट होऊ दिलं ते रस्सा घट्ट येईपर्यंत. आणि मग त्याच्यामध्ये गरम गरमच रशामध्ये ते वडे सोडून घेतले मी. म्हणजे कसं 5-10 मिनिट मग ते झाकून ठेवलं का ते वडे पूर्ण ते पाणी ओढून घेते त्याच्यामध्ये. तर हे मसाला, तर मी अशी आज हे तुरीच्या दाण्याची वड्याची भाजी इथे बनवून घेतली. तर इथे झाली माझी भाजी. अशी बनवली मी मसाले गोळ्याची भाजी. आवडली असेल तर लाईक करा.